साहेबांच्या जीवनावर आधारित हा भाग दोनचा पिक्चर आज रिलीज झालेला आहे आणि सर्व शिवसैनिकांमध्ये एक उत्कंठा आणि एक आमच्यामध्ये एक जल्लोष आहे की ब- आनंद दिघे साहेबांना आम्हाला बघायला मिळत आहे. माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्या युवकांसाठी, गोरगरीब महिला युवकांसाठी हा पिक्चर उपलब्ध करून दिला आणि आनंदजी दिघे साहेबांचं कार्य बघण्याची प संधी आम्हाला उपलब्ध करून दिली. आनंद दिघे साहेबांच्या विचारांनी आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचारांनी, बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या शिवसैनिकांना खरी शिवसेना काय होती हे बघण्याचं भाग्य आज आम्हाला लाभतंय. याबद्दल आम्ही स्वतःला खरं तर धन्यवाद समजतो. आणि या सर्व कलाकारांनी आमच्यासमोर हे जे चित्र निर्माण केलं, जे आनंद दिघे साहेब दाखवायचा प्र दाखवणार आहेत, त्या सर्व अ, कलाकारांचा देखील मी या निमित्तानं अभिनंदन आणि आभार मानतो. आणि आज शिवसैनिकांमध्ये हा जो जल्लोष आहे, हा जल्लोष आनंद दिघे साहेबांना नक्कीच आज आवडत असेल, कारण आनंद दिघे साहेबांचे विचार हे शेवटपर्यंत पोहोचवण्यासाठी हा पिक्चर फार महत्त्वाचा आहे. आणि मी सगळ्यांना आवाहन करतो, हा हा पिक्चर आपण बघावं आणि आनंद दिघे साहेबांच्या विचाराने हा महाराष्ट्र चालावा.